या स्वतंत्र भारतात आपल्या स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता दुसऱ्यांच्या गरजेला पडणारी आणि त्यांच्या आयुष्यात आनंद देऊन आपले दुःख विसरणारी सामाजिक विचारांची मानवतावादी कर्मदाते पडद्याआड राहून समाजसेवेबरोबर मानवसेवा करीत असतात. सर्व धर्म समभाव मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून आपल्या आयुष्यातील कष्टातील वाटा नागरी वंचित घटकातील दिव्यांग मुले, भटक्या विमुक्त जाती जमातीतील लोक, बेघर, निराश्रित, पीडित, निराधार, अनाथ लोकांच्या सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक गरजा ओळखून त्यांना सर्वतोपरी जमेल तसे मदत करणारी साई कृपा कर्णदान अपंग सेवा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीनबंधू शिवाजी मोरे, उद्योजक तथा संस्थेचे उपाध्यक्ष हाजी जहांगीर जमादार, हरहुन्नरी चतुरस्त्र संस्थेचे कोषाध्यक्ष रवींद्र काळे यांच्या कुशल नेतृत्वाखाली सामाजिक गरजेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय उपक्रम राबवून जनमानसात या संस्थेने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून अमृत महोत्सवी अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य व प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज सांगली मुख्य रस्त्यालगत असलेल्या मारुती मंदिरामध्ये माधवनगर बायपास रोड लगत असलेल्या झोपडपट्टीतील मुलाबाळांना व त्यांच्या पालकांना आपण ही भारतीय नागरिक आहोत याची जाणीव व्हावी याकरिता वरिष्ठ पत्रकार ईश्वरजी हुलवान व सत्कारमूर्ती प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या सन्माननीय अध्यक्षतेखाली सर्व बालगोपालांना एकत्रित आणून प्रथमतः भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मार्गदर्शन करण्यात आले. तत्पूर्वी संस्थेचे पदाधिकारी यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व मनोगते व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी सन्माननीय उपस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्राचे प्रसिद्ध उद्योजक जनाब बशीरभाई मणेर व सामाजिक कार्यकर्ते गणपती माने तर अल्पावधीत पश्चिम महाराष्ट्र पंचक्रोशीत आपल्या परखड व निर्भीड धर्मवीर न्यूज चॅनल बातम्याद्वारे जनमानसात प्रसिद्ध असलेले मुख्य संपादक विक्रांतजी लोंढे यांच्या सन्माननीय उपस्थितीत प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून बालगोपाल व पालकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत जिलेबी व बिस्किटे यांचे वाटप करण्यात येऊन आनंदोत्सव साजरा केला. सदरच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल लाभार्थी मुले, पालक व संयोजकांनी आनंदी वातावरणात आभार मानले.
दहा एक अकरा वर्ष या संस्थेमध्ये त्या संस्थेचे कामं पाहिलेले आहेत. अतिशय चांगलं काम, अतिशय गोरगरिबांचं काम, अतिशय वंचितांचं काम, अतिशय तळागाळात असलेल्या लोकांचं काम, ज्यांना गरज आहे, अत्यंत गरज आहे, अशा परिस्थितीतल्या अशा अशा लोकांना मदत ही संस्था करते.
आणि हे आताच त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या संस्थेचं काम करत असताना मिळत असलेल्या अनेक लोकांचं सहकार्य, आणि खरोखरच आहे, सहकार्यविना उद्धार नाही. अशा या घटनेप्रमाणे हे जे सहकार्य आहे आणि हे सहकार्य ह्यांनी आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीचं पुढचंही त्यांचं कार्य चालू राहावं असे मी यांना एक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी म्हणून आपण बोलवलात त्याबद्दल मी या सर्व संस्थेचं संस्थापकांचं, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज या प्रसंगी आपल्याला एक शब्द सांगू इच्छितो मित्रांनो, एक शब्द जीवनाच्या प्रगतीकडे नेणारा एक शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मी या पत्रकारितेतून शिकलेलो आहे. ऐकायला शिका. जो माणूस ऐकायला शिकला तो आकाशाला भिडला, हे माझ्या स्वतःचं वाक्य आहे. आणि हे आपण जर पाळला तर शंभर टक्के तुमची प्रगती राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्ही पुढे बसलेला आहात, उद्या या व्यासपीठावर तुम्ही याल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. ऐकायला शिकलं पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे, तर आपण पहिला आपल्या आई वडिलांचं ऐकलं पाहिजे, आपल्या मित्रांचं ऐकलं पाहिजे, आपल्या गुरुवरांचं ऐकलं पाहिजे. आणि ऐकावे जगाचे पण करावे मनाचे, आदरणीय संत तुकाराम महाराजांनी पण सांगितलेलं आहे. पण सगळं ऐकून निर्णय आपण स्वतः घ्यायचा आहे. एवढंच आज या प्रसंगी सांगतो. ऐका, ऐकायला शिका, एवढंच सांगतो. आणि मी आज माझं वाढत चाललेलं भाषण थांबवतो. परत एक वेळा मी ह्या संस्थेला आणि या संस्थेच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आपण असंच कार्य चालू राहावा. ज्या ज्या कार्य ज्या ज्या कार्यामध्ये जिथं जिथं आमची गरज भासेल त्या त्या ठिकाणी मी एक मिरजेतला नागरिक, वरिष्ठ पत्रकार ह्या नात्यानं आपल्याला ग्वाही देतो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळी आम्हाला ज्या वेळा तुम्ही आपण ते सांगाल त्यावेळा आम्ही तुम्हाला मदत करू. एवढंच एक अभिवचन देतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा जुलैपासून. तर चला, नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.